सरपंच कायदेशीर बंधन का चार ग्राम सभा चार ग्राम सभा टक्के माहिती आहे का नाही त्या ठिकाणी तुम्ही आता गांधीजीला आहे कशा प्रकारे असणार का ग्रामपंचायतीतील सर्वांना ग्रामस्थ त्यांनी दिनांक आठ सप्टेंबर रोजी पंचायत समितीला एक अर्ज सादर केलेला होता सदर अर्जामध्ये ग्रामपंचायतीची चौकशी यामध्ये त्या ठिकाणच्या झालेल्या ग्रामसभा किंवा दोन हजार एकवीसपासूनचे जे काही आराखडे मंजूर आहे या अनुषंगाने चौकशी करण्याची विनंती त्यांनी पंचायत समितीला केली होती या तक्रारी अर्जाचा विचार करता पंचायत समितीने त्रिस्तरीय कमिटी आज स्थापन केलेली आहे सदर कमिटी मांडवी या ठिकाणी मांडवी ग्रामपंचायत या ठिकाणी पंधरा सप्टेंबर व सोळा सप्टेंबर या ठिकाणी चौकशी करेल चौकशी अहवाल या कार्यालयात प्राप्त झाल्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती पंच समिती लगेच करे सदर अहवाल वरिष्ठ कार्यालयात दोन दिवसात पाठवण्याची व्यवस्था करेल सर ग्रामीण भागाच्या पेसा ग्राममध्ये असे अनेक प्रकार घडतात आपण या ठिकाणी अधिकारी आहात आपण काय सांगाल पेसा ग्रामपंचायतचा बऱ्यापैकी हो आढावा असतो अडचणी या ठिकाणी जशा आपल्या ग्रामस्थांच्या आहेत तशा प्रशासनाच्या पण आहेत मुळातच खर्च चार टप्प्यामध्ये करायचा आहे त्यामध्ये मूलभूत ज्या काही सुविधा आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी खर्च मला दिसून आलेला आहे परंतु बाकीच्या ज्या काही तीन चार बाबी आहेत त्याच्यावरती खर्च ग्रामपंचायतीकडून किंवा सदर समितीकडून होत नाही त्यामुळं मागील महिन्यातच मान्य संचालक साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि अगोदरचा जो काही निधी आहे सदरचा निधी हा यापुढे खर्च करता येणार नाही सुदरचा निधी ह्या ग्रामपंचायत कर जा जा ग्राम पद्धतीचा निधी हा शासनाकडं परत केला जाईल आणि जो काही योजना होतीचा निधी आहे खास खर्च करण्याच्या शासनाच्या सूचना आहे त्या पद्धतीने आता कारवाई सुरू आहे सर बऱ्याच ठिकाणी असं घडलेलं आहे की सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संगण काही ठिकाणी कामं होतात आणि परस्पर बिलं देखील काढले जातात याच्यावर आपण जर दर्श निदर्शन झालं तर याच्यावर नंतर आपण कारवाई काही करणार चालवता आपल्या माझी सर्वांना विनंती आहे की आपण अशा ज्या ठिकाणी झालेला आहे अशा स्वरूपातले लेखी स्वरूपातले अर्ज तुम्ही पंचायत समितीकडे द्या जर बांधकाम विषय विभागाचा विषय असेल तर तो बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनीअर त्याची चौकशी करतील ग्रामीण पाणी पुरवठ्याचा विषय असेल तर ते ग्रामीण पाणी पुरवठ्याचे शाखा ते डेप्यू इंजिनीअर त्याची चौकशी करतील आणि ग्रामपंचायतचा विषय असेल तर विस्तार अधिकारी पंचायती त्याची चौकशी करतील चौकशीमध्ये कागदपत्राच्या आधारे जे काही सिद्ध होईल त्यानुसार आपण करू सर बद्दल आपण बोलणार जल जीवन मिशनची योजना काही ठिकाणी क्लीन झालेली दिसते तर काही ठिकाणी निधी देखील करून आहे तर जो निधी देखील निधी पडलेला आहे तर त्याचे काही अजून प्रोसेस बाकी आहे किंवा काही बांधकाम असेल मिरेचं काम असेल खोदकाम असेल झालेलं आहे परंतु बांधकाम बाकी आहे बँकेमध्ये पाणी पूर्णपणे अजून मिळालेलं नाही आहे जनतेला गेले चार पाच वर्षापासून जलजीवनची योजना सुरू आहे याच्यामध्ये जर ग्रामीण भागाचा विचार केला तर जलजीवनच्या योजनाशीच मी चर्चा केलेली आहे की अतिशय अवघड स्वरूपातल्या योजना आहे उदाहरणार्थ आपण जांभुळशीचा जर विचार केला किंवा किप्र्याचा जर विचार केला तर निधी हा सदरचे ज्या काही निर्या आहेत हे अतिशय खोलधारीत आहे याची कल्पना कल्पना तुम्हाला पण आहे त्या ठिकाणी काम करणं नक्कीच जिगरीचा आणि अवघड आहे तसेच काही ठिकाणी ह्या आपल्या काही ग्रामस्थ किंवा काही लाभार्थ्यांकडून त्याचे आढळून उत्पन्न होते जागेची उपलब्धता होत नाही प्लस ज्या ठिकाणी जागा उपलब्ध झालेली आहे कालच मी त्या सन्मान्य डेप्युटी इंजिनियरशी बोलत असताना ते म्हटले सर आता निधीच उपलब्ध नाही त्यामुळं आता कामं थांबलेली आहे आता मी काहीच करू शकत नाही आता फक्त रिवाईजचं काम आमच्याकडून सुरू आहे म्हणजे रिवाईज इस्टीमेजचं काम सुरू आहे अनुदान जर प्राप्त झालं तर अनुदान प्राप्त झाल्यानंतर पुढची कारवाई करायच्या सूचना मी या विभागांना लगेच देईन किंवा आत्ताच देतो बऱ्याच कॉन्ट्रॅक्टची सर मुदत संपली संपून गेलेली आहे त्यांनी मुदतीमध्ये काम देखील केले नाही आहे अशा वाटतं आपण काय ऍक्शन काय झालं आहे सदरच्या एजन्सी ह्या जिल्ह्याने फायनल केलेल्या आहे यामध्ये पंचायत समिती फक्त काय म्हणतात त्याला पंचायत समिती फक्त सुपरविजनचं काम करत आहे ओके ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी असेल तर त्याला आपल्याला मुदतवाडी एकतर घ्यावा हो लागेल नाहीतर जर तुमच्या ग्रामस्थांकडून जर असे काही तक्रारी अर्ज आली तर ते मी वरिष्ठ कार्यालयात पाठवून देईल